लिंबू बघा किती पडलेत खाली, हे बघा किती पडलेत. नमस्कार मित्रांनो, मी सागर भोईर आणि तुम्ही बघत आहेत Sagar Bhoir vlog channel. शेतावर आम्ही एक लिंबू लावली होती, त्या लिंबूला किती लिंबू आलेत तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो. मित्रांनो बघू शकता ही आमची लिंबू आहे. तर या लिंबूला किती लिंबा बांधले आता तुम्हाला पूर्ण आतमध्ये मी जातो आणि तुम्हाला बघायला भेटेल ना. या पिशवी घेतलेली आहे आम्ही, या पिशवीमध्ये किती बसतात ते सुद्धा नंतर तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ फक्त लास्टपर्यंत बघत राहा, बस एवढंच. चला बघू शकता इथं पुढं किती लिंबू दिसतात. इथं आम्ही आता त्या हातानेच काढता येतील कारण का खाली लिंबू आहे, त्या एक जमिनीला लागलेले आहे. बघू शकता तुम्ही, तो फाटा मोडलेला आहे, तो खाली पडला, तो जिवंतच राहिला, अजून जिवंतच आहे आणि त्याला भरभरून लिंबू बाजतात. ते लिंबू दाखवा ते ना. बस हे बघा कसं दिसतंय पूर्ण. वर पण दाखवा. बस आईचा पण फोन लागला नाही. इथून इथून बस बस थांब, मी खुडता वेळेस काढ काय खुडतो हाताने. थांबायचं मग. एवढी भेटलेली आहेत आणि अजून बाकी आहेत ती आता आपण लगेच खोडू. इथेच पिशवी आपली ठेवतो. खाली बघू शकता, हे बघा पडल्यात, हे पण सर्व घेऊन ना पिशवीत ठेवून देऊ. लिंबू खालीच आहे ना, त्याच्यामुळं हाताने सगळी खुडता येतात लिंबा.
ही बघा किती मोठाले लिंब आहेत, पूर्ण तयार झालेले आहेत, एकदम रसाल, रस पण फुल आहे त्यांना. हे बघा खाली म्हणजे काटे एवढे वाईट त्याचं टोचतात ना, फार वाईट. माझ्या हाताला बरंच काटं टोचलं ते बघा. पण काय करणार, ते आता कुडायच लागतील, तयार झाल्यात ना पूर्ण. ही बरीच आहेत, त्याच्यामुळे थोडा टाइमच लागेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मला एक सबस्क्राईब द्या, लाईक द्या बस. खाली खालीच आहेत पण काटं बरंच आहेत, काय करणार आहे, काटं बरंच आहेत. ते बघा खालीच आहेत लिंबू, लिंबू काय वर नाही मिळत. पण हा बघा रक्त तर निघलेलं नाही, पण लागला हाताला. ही बघा किती लिंबा अजून आहेत, खुडलेली आहेत मी, तेवढी खुडल्यात. आता हिंमत नाही माझ्यात, काटा हाताला टोचलं ते बघा. लिंबूच्या फाट्याला धरून मी लिंबूचा फाटा असा हिलवला अख्खा असा, तर लिंबू बघा किती पडलेत खाली. हे बघा किती पडलेत, हे बघा किती, एवढी लिंब आपल्याला भेटलेली आहेत.